जे फॉर्म असे होते की ज्या महिला आधारमध्ये छेडछाड करून ह्या योजनेचा लाभ घेत होते, तर तशा महिलांवर आता सरकार कार्यवाही करणार आहे आणि आतापर्यंत जेवढे हप्ते दिलेले आहे त्यांच्याकडून वसूल करून घेणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आजची खूप महत्त्वाची माहिती आहे, जास्तीत जास्त पुढे शेअर करा. आणि ज्या ज्या महिलांना हप्ते नाही आले, तुम्ही पात्र आहात, निकषात बसत आहात, काळजी करू नका, तुम्हाला तुमचे हप्ते मिळतील. पण हे तपासणी सुरू आहे, त्यामुळे हप्ते कुठे ना कुठे खूप साऱ्या महिलांचे रखडलेले आहे. काळजी करू नका, तुम्हाला सगळे हप्ते एकत्र टाकण्यात येणार आहे, असं आश्वासन अदितीताई तटकरे यांनी दिलेलं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जास्तीत जास्त पुढे शेअर करा. आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते आले तुमच्या खात्यामध्ये ते सुद्धा सांगा आणि ज्या महिलांना नाही आले त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटत आहे, त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कुठेही स्किप करू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.